जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर काय करावे? सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरकारच्या विविध योजनांमध्ये काम करणाऱ्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, समुपदेशक, आरोग्य कर्मचारी किंवा इतर लाभार्थी यांना ठराविक काम केल्यानंतर प्रोत्साहन भत्ता देण्यात येतो. हा भत्ता बहुतेक वेळा ऑनलाईन पोर्टल, ॲप किंवा रिपोर्टिंग सिस्टमवर माहिती भरल्यावरच मिळतो. पण अनेक वेळा माहिती योग्य प्रकारे भरूनही रक्कम वेळेत खात्यात जमा न होणे,
Payment pending, payment rejected.
किंवा असे स्टेटस दिसणे ही समस्या अनेकांना येते.
Data not found.
अशावेळी खालील पद्धतशीर टप्पे पाळल्यास तुमचा भत्ता मिळण्याची प्रक्रिया स्पष्ट होते आणि समस्या लवकर सुटण्यास मदत होते. एक, सर्वात आधी तुमची ऑनलाईन एंट्री पूर्ण व योग्य झाली का ते तपासा. डेटा सबमिट झाला आहे का? कधी कधी सेव्ह केले जाते पण सबमिट होत नाही. एंट्री सबमिट झाली आहे का? Finalized, forwarded, approve, sync successful यांसारखे स्टेटस आले का? अपलोड केलेली कागदपत्रे योग्य आहेत का? आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक, I F S C code, mobile number यापैकी काही चुकीचे असल्यास रक्कम परत जाते किंवा प्रक्रिया थांबते. बँकेचे केवायसी अपडेट आहे का? एनपीसीआय मॅपिंग, आधार लिंकिंग पूर्ण नसेल तर रक्कम खातेपर्यंत पोहोचत नाही. तुमच्या नावाच्या स्पेलिंगची जुळवाजुळव तपासा. आधार, बँक, पोर्टल या तिन्ही ठिकाणी नाव समान असणे आवश्यक आहे. दोन, तुमचा data field supervisor, block officer यांनी अप्रूव्ह केला का? अनेक सरकारी योजनेमध्ये प्रक्रिया अशी असते. तुम्ही माहिती भरता, सुपरवायझर तपासतो, बीएमओ, सीडीपीओ, मेडिकल ऑफिसर मंजूर करतो, जिल्हा स्तरावर जाऊन वित्त विभागाकडे पाठवली जाते. जर तुमचे काम
Pending with supervisor, pending with C D P O M O, pending at district level.
असे दाखवत असेल तर भत्ता मंजूर झालेला नसतो. उपाय: तुमच्या संबंधित अधिकाऱ्याशी A N M,
Supervisor, C D P O, Block Health Officer, P H C Medical Officer.
संपर्क साधा व स्टेटस अपडेट करण्यास सांगा. तीन, पोर्टलवरील पेमेंट स्टेटस तपासा. काही प्रमुख पोर्टलमध्ये पेमेंटचा विभाग वेगळा असतो.
Poshan Tracker, Asha Soft, Asha Payment Portal, N H M M I S, Direct Benefit Transfer, D B T, Portal, MyGov Portals, MahaDBT.
तिथे सक्सेस, फेल्ड, पेंडिंग असे स्टेटस दिसते. फेल्ड असल्यास बँक खाते तपासणे गरजेचे आहे. चार, बँक खात्यातील समस्या तपासा. पेमेंट न मिळण्याची सर्वात कॉमन कारणे: बँक खाते निष्क्रिय, डॉर्मंट आहे, आधार लिंक नाही, एनपीसीआय मॅपिंग झालेले नाही, I F S C बदलले आहे, खातेधारकाचे नाव न जुळणे.
उपाय: तुमच्या बँकेत जाऊन के वाय सी अपडेट करा. आधार सीडिंग व N P C I mapping करून घ्या. नवीन पासबुक घेऊन I F S C योग्य आहे का ते तपासा. एस एम एस अलर्ट सुरू करा. पाच. तुमच्या कार्यालयाकडे पेमेंट आले आहे का ते विचारणे. कधीकधी जिल्हा कार्यालयाने पेमेंट रिलीज केलेले असते, पण ते तुमच्या खात्यात पोहोचण्यास सात ते पंधरा दिवस लागतात. आरोग्य विभाग किंवा I C D एसमध्ये payment fund not received from state या कारणानेही थांबते. ऑफिसमध्ये विचारावे, माझा बॅच कामाचा महिना जिल्ह्याकडून मंजूर झाला का? टी आर फाईल रिलीज झाली का? किती दिवसात पेमेंट मिळेल? ही माहिती सुपरवायझर किंवा ब्लॉक खातेदारी विभाग देऊ शकतो. सहा. पेमेंट रिजेक्शन फेल्ड झाल्यास काय करावे? जर पोर्टलवर पेमेंट फेल्ड असे दिसत असेल तर एक. संबंधित रिपोर्टचा स्क्रीनशॉट घ्या. दोन. Supervisor, C D P O, B M O यांना द्या. तीन. री सबमिशन मागा. चार. चुकीची माहिती, बँक खाते, I F S C, आधार दुरुस्त करा. पाच. पुन्हा पेमेंट रनमध्ये तुमचे नाव जाईल. सात. कामाचा पुरावा, वर्क प्रूफ जवळ ठेवा. अनेक वेळा अधिकारी काम पूर्ण झाले नाही, हजेरी अपूर्ण, घरभेट नोंद नाही, फोटो अपलोड नाही असे सांगून एंट्री रिजेक्ट करतात. तुमच्याकडे असावे घरभेट रजिस्टर, हजेरी नोंदवही, ॲपमधील स्क्रीनशॉट, फोटो अपलोड केलेले पुरावे, सुपरवायझरची सही. हे दाखवल्यास तुमचा दावा मजबूत होतो. आठ. तुमच्या विभागाकडे लिखित तक्रार द्या. जर तीस ते पंचेचाळीस दिवस झाले आणि रक्कम अजून मिळाली नाही तर कसे तक्रार द्यावी? तुमचे नाव, गाव, केंद्र क्रमांक, महिन्याचे नाव, कामाचा प्रकार, एंट्रीची तारीख, अडचणीचा तपशील, बँक स्टेटमेंटचा स्क्रीनशॉट. ही माहिती देऊन ब्लॉक ऑफिस, तहसील ऑफिस, जिल्हा आरोग्य कार्यालय, I C D S प्रकल्प कार्यालय येथे अर्ज द्या. अर्ज स्वीकारल्याची पावती घ्या. नऊ. राज्यस्तरीय हेल्पलाईन पोर्टल तक्रार वापरा. काही योजनेसाठी विशेष हेल्पलाईन असतात. N H M helpline, Poshan Tracker grievance, D B T grievance, महिला व बालविकास विभाग तक्रार, महाडीबीटी, जिल्हा I C D S नियंत्रण कक्ष, आरोग्य विभागाची तक्रार प्रणाली. इथे तक्रार दिल्यास जिल्ह्याला फॉलोअप लागतो आणि प्रक्रिया वेगाने होते. दहा. पेमेंट अजूनही न मिळाल्यास पुढील पातळी. एक. जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस. सर्व सामाजिक व आरोग्य योजनांच्या तक्रारी येथे स्वीकारल्या जातात. दोन. मुख्यमंत्री सहायता केंद्र, सीएम हेल्पलाईन. महाराष्ट्रात चोवीस गुणिले सात तक्रार नोंदणी प्रणाली आहे. तीन. आर टी I, माहिती अधिकार. अंतिम उपाय म्हणून माझा भत्ता मंजूर झाला का? पेमेंट विलंबाचे कारण काय? यासाठी आर टी I टाकू शकतात.
सारांश: प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर मुख्य करावयाच्या गोष्टी. एक. ऑनलाईन एंट्री योग्य प्रकारे सबमिट झाली आहे का ते तपासा. दोन. आवश्यक कागदपत्रे योग्य आहेत का ते तपासा. तीन. सुपरवायझर व ब्लॉक ऑफिसर यांच्याकडून मंजुरी झाली का ते विचारा. चार. पेमेंट स्टेटस पोर्टलवर पहा. पाच. बँक खाते व आधार लिंकिंग तपासा. सहा. Payment Failed असल्यास दुरुस्ती करून पुन्हा सबमिट करा. सात. तुमच्या कार्यालयाकडे अर्ज करून फॉलोअप घ्या. आठ. गरज पडल्यास जिल्हा किंवा राज्यस्तरीय तक्रार द्या. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.